शेतीला जोडधंदा म्हणून शेतकरी वेगवेगळे व्यवसाय करत असतात. दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, गोपालन, त्याचबरोबर इतरही व्यवसाय करण्यामध्ये शेतकऱ्यांचा कल असतो. हिवरे येथील एका शेतकऱ्याने शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन व्यवसाय सुरू केलेला आहे. गावठी शेळ्या पाळून त्यांना बंदिस्त गोठा करून आपला व्यवसाय गेल्या 7-8 महिन्यापासून सुरू केलेला आहे. या व्यवसायामध्ये संबंधित शेतकऱ्याला चांगला नफा देखील मिळतो आहे. संबंधित शेतकरी ह्या व्यवसायाबद्दल काय सांगतायत, कशा प्रकारची शेळ्यांची निगा राखली जाते, शेळ्या आजारी पडल्यावर त्यांच्यावर औषध उपचार कसे केले जातात आणि बिबट्याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून कशा प्रकारची काळजी घेतली जाते, शेळ्यांचा व्यवसाय परवडतो का, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेतलं आहे. Bureau report, Vighnahar Times, हिवरेतर्फे नारायणगाव. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
नामदेव बाबुराव विधाटे.
शेळ्यांचा व्यवसाय किती वर्षापासून करता?
झाला 2-4 महिने झाले.
2-4 महिने.
हा.
सगळ्या किती शेळ्या आहेत?
सगळ्या 12-13 आहेत.
हा व्यवसाय परवडतो का?
हा, परवडतो ना.
शेळ्या सगळ्या घरच्या काय विकत घेतल्या?
नाही, विकत घेतल्यात आणि त्याची पैदास केलेली.
त्यांना चाऱ्याची काय व्यवस्था?
चारा घरचाच आहे सगळा.
सगळं घरचा?
हा.
मग बिबट्याची भीती वाटत नाही का?
नाही ना, जबाबदारी चौकून लावलेली ना.
काळजी घेता?
हा, काळजी घेतो.
त्यांना चारा काय काय देता?
चारा मका, शाळू, घास.
आता थंडी आहे, काय आजार वगैरे?
आजार वगैरे काय नाही अजून.
आजार नाही?
नाही ना.
आता शेळ्यांच्या दुधाचं काय करता?
दुधाचं बकरं पेतात ना.
सगळे बकरच?
हा, बकरं पेतात सगळे बिटले.
चहासाठी वापरत नाही का?
हा, चहासाठी नाही वापरत.
नाही वापरत.
हा.
पण शेळ्यांचाच व्यवसाय करावा असं का वाटलं?
बरं, आता शेतीपेक्षा हे बरे वाटतं ना जरा.
शेती किती आहे?
शेती आहे 5 एकर.
शेतामध्ये काय काय पीक आहे?
काय नाही, जनावरांचं खाद्यासाठी काय ऊस आहे.
जनावरं काय काय?
हे शेळ्या, गाय आहे, 2-3 शेळे.
गावठी गाय?
गावठी गाय आहेत.
शेतामध्ये पिकं काय काय?
पिकं नाही दुचाकीचं काय.
शेतामध्ये पिकच नाही?
हा, हे ऊस आहे ना.
अच्छा, ऊस आहे. ऊस कुठल्या कारखान्याला जातो?
हा, इथं जातो विघ्नहरला.
विघ्नहरला. विघ्नहरचा बाजारभाव पण चांगला आहे.
हा, बरं आहे ना.
3200 रुपये बाजारभाव.
हा.
आता हा शेळ्यांचा व्यवसाय कोण कोण पाहतं?
आहे आमची सुनबाई, मोठी सुनबाई, मी, मोठा सॉकर आहे.
अच्छा अच्छा. ही संकल्पना कोणाची, आपण शेळ्यांचा व्यवसाय करू म्हणून?
ही घरची जात ताप असं तयार केला, पण नाही शेळ्या करायच्या बा करायच्या.
ही बारकाली बकरं आजारी पडत नाही का?
नाही पडतात ना, बळकंड्या त्याला रोग येतो ना, औषध पाजी पाचावं लागत ना.
व्यवसाय चांगला आहे.
व्यवसाय चांगला आहे.
म्हणजे व्यवसाय आवडला तुम्हाला?
हां.